आमच्याभोवती कडे करून उभे राहण्याची आता गरज नाही. वाटेल त्या मार्गाने तुम्ही रायगडाकडे निघा. आमचा निरोप येसूंना सांगा. राजारामांना गादीसीन करा. त्यांच्याकडून दौलतीचा कारभार चालवा. हा निरोप कोणत्याही परिस्थितीत रायगडी पोचला पाहिजे, ही आमची आज्ञा आहे. आता तुमच्यापैकी कोणीच इथे घुटमळत राहू नये. अगदी चौफेर मुघल आहेत. आता औरंगजेब रायगड हस्त करण्याचा प्रयत्न करेल, तेव्हा रायगड गोंधळात सापडेल. आम्ही इथे त्याचा औरंग फायदा उठवेल. तत्पूर्वी तुम्ही रायगडाला दाखल व्हा. आई जगदंबेची इच्छा असेल तरच ते होईल, नाहीतर रायरीस आमचा अखेरचा निरोप. अजून तुम्ही लोक इथे का? निघा इथून. आपल्या भोवती केलेले संरक्षणाचे कडे राजांनी दूर केले. छातीवरील कवड्यांच्या माळेला स्पर्श केला. मनोमन तुळजामातेला वंदन केले आणि तलवारीस हात घातला. घोड्याचा लगाम खेचला. राजांनी श्वान त्या गर्दीत मिसळला. कवी कलशेंच्या नजरेतून राजांच्या हालचाली सुटू शकल्या नाहीत. त्यांनी आपला घोडा राजांच्या जवळ आणला अन संस्कृतमधून राजांना म्हणाले, नावाडी गावाच्या मार्गे निघा. तोच मार्ग सुरक्षित आहे. तोपर्यंत आम्ही गनिमांना इथे रोखून धरतो. कवींच्या सूचनेकडे त्यांचे लक्ष नव्हते. कवी पुन्हा राजांच्या जवळ येण्याचा प्रयत्न करू लागले. तोच कवींच्या दंडात एक भाला घुसला. अशा अनेक जखमा कवींच्या अंगावर झाल्या होत्या. एका हाताने तो भाला दूर केला, तोच आणखीन एक तीर दंडावर रुतला. कवींचा घोडासुद्धा गोळीने जखमी झाला. घोडा पडला. कवी घोड्यावरून पडेल त्या स्थितीत पळत जाऊन कवींनी राजांना गाठले अन पुन्हा सूचना केली, स्वामींनी वेळ दवडू नये. नावाडी गावचा रस्ता धरावा. राजांनी कवीची सूचना अमान्य केली अन उत्तर दिले, कवी, आपल्या लोकांना मृत्यूच्या दाढेत सोडून आम्ही आमचा प्राण वाचवावा कसे शक्य आहे? क्षत्रिय पाठ दाखवत नाही, रणांगणातून पळून जात नाही. स्वामी, ही वेळ वाद घालण्याची नाही. निघा, ताबडतोब इथून निघा. कवी, याच मराठी वीरांनी आमची आजपर्यंत पाठराखण केली. तख्ताची अगदी पाक दिलाने सेवा केली. आमच्यासाठी प्राणाचे मोल दिले. त्यांच्या बरोबर मृत्यू आला तर ते सद्भाग्य आमचे, तोच स्वर्ग. आता स्वामींनी आमच्यासारख्या या लोकांची फिकीर करू नये. लाख मेले तरी लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. जंगे मैदान सोडावे. तमाम शिवदौलतीचे भवितव्य स्वामींवर अवलंबून आहे. कवी राजांना सांगतच होते.
कवीजी, जे पुढ्यात आले आहे ते प्राप्त नशीब. आता आपण कैद झालो. आपली जीवनयात्रा संपली आहे. आता मृत्यूच्या पुढ्यात जायचे आहे. दुनियेच्या आणि त्या औरंगजेबाच्या नजरेतून अतिभयंकर, भीतिदायक असेल. औरंगजेब तर आम्हाला सहजासहजी मृत्यू देणार नाही किंवा साधी मृत्युदंडाची शिक्षा देणार नाही. आणि तसा त्याने देऊही नाही असे आम्हाला वाटते. त्यांनी दिलेली शिक्षा मग ती कशीही असो, आम्ही त्या शिक्षेत खूप काही वेगळेपण आणू. आमच्या मृत्यूस एक संदेश बनवू. आमच्या मृत्यूमुळे प्रत्येक मराठा पेटून उठला पाहिजे. आम्ही ही मृत्यूस असा आकार देऊ की प्रत्येक पत्थर पाषाणसुद्धा चुडाने पेटून उठला पाहिजे. धुलीकणात सुद्धा आतिशी निर्माण झालेली असेल. आम्ही आबासाहेबांसारख्या नरशार्दुलाच्या पोटी जन्माला आलो. त्याने घालून दिलेल्या जीवन मार्गावरच चालण्याचा आजपर्यंत प्रयत्न केला. अगदी मनपूर्वक केला. दुर्दैव आमच्या पुढ्यात उभे ठाकले. आमचे प्रयत्न अपुरे ठरले. अपयश पदरी आले. आता आमच्या हाती एकच आहे, दिव्य मृत्यू. आम्ही असा मृत्यू पत्करू जो आजपर्यंत कुणीच पत्करला नसेल. पाहू या हा औरंगजेब किती मोठा आहे तो. आमचा मृत्यूच औरंगजेबाची उंची आमच्या घोट्याएवढी ठरवेल. त्याला आम्हा भोसल्यांवर तीन पिढ्यांचा सूड घ्यायचा आहे. तो अधिकाधिक कठोर होऊन शिक्षा देत राहील आणि आम्ही त्याने दिलेली शिक्षा आमच्या मनाप्रमाणे वळवू, त्याला आकार देऊ. तो आमच्या मर्जीनेच, ज्यायोगे आम्ही अपेक्षिलेला मृत्यू आमच्याकडे धाव घेत राहील. आमच्या मृत्यूने ही मराठे भूमी होमकुंड बनेल. तो नित्याने आम्हाला भयभीत करण्याचा भयानक यातना देत मृत्यूचे भय आमच्या पुढ्यात उभे करेल. पण त्याची गैरसमज आम्ही दूर करू. आमच्या घराण्याला कमी लेखण्यासाठी कदाचित तो इस्लाम धर्म स्वीकारण्याचा प्रस्ताव पुढे करेलही, तेव्हा त्याला आम्हीच समज देऊ. हे भोसले कुळ आहे शिवरायांचे, शिवप्रभूचे, जे केवळ कर्तव्यच जाणते. आजपर्यंत आम्ही ताठ मानेने जगलो, तसेच ताठ मानेने मृत्यूच्या पुढ्यात जाऊ. आमच्या पश्चात सुद्धा आलमगीराशी लढताना प्रत्येक मराठा असाच मृत्यूला मिठी मारेल. आम्ही त्याच्या पुढे आमचा मृत्यू आदर्श म्हणून ठेवू. आमच्या पश्चात मराठ्यांना मृत्यू म्हणजे सोबती किंवा हमराही वाटेल. यापुढे मृत्यूचे भय वाटेल ते मोगलांनाच. आमचे मराठी वीर डाव्या हाताने मृत्यू बाजूला सारून दिल्ली तख्ताच्या रोखाने झेपावत राहील. राजांचा आत्मविश्वास जबरदस्त होता. राजे अशी ठिणगी टाकू पाहू लागले ज्यायोगे आलमगीर जळून खाक होईल. Next part to be uploaded.